नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, आपला सर्वांचा एक आवडीचा दिवस असतो, तो म्हणजे आपला बर्थडे, आपला जन्मदिवस. तो आपल्या फार आवडीचा असतो. त्या दिवशी आपला मूडही छान असतो, एकदम सर्व आनंदी आनंद चोहीकडे असं वातावरण असतं. आणि आपला पहिला बर्थडे हा नेहमी प्रत्येकाला लक्षात असतो की एकदम छान मोठा. आताचे पॅरेंट्स तर खूप छान पद्धतीने त्यांच्या लहान मुलांचा वाढदिवस साजरा करतात. एकदम मोठं बर्थडे सेलिब्रेशन, छान छान गिफ्ट्स, अशा सर्व गोष्टी पॅरेंट्स त्यांच्या मुलांना देतात. तर एक असं गिफ्ट मित्रांनो तुम्ही तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला, तुमच्या बेबीला देऊ शकता की बेबी जेव्हा अठरा वर्षाचा होईल, त्यांचा अठरावा बर्थडे येईल, त्या अठराव्या वर्षीपासून त्यांना त्यांच्या प्रत्येक बर्थडेला आयुष्यभरासाठी एक्स अमाऊंट क्रेडिट होत राहील. म्हणजे त्यांच्या प्रत्येक बर्थडेला त्यांच्या अकाउंटमध्ये एक्स अमाऊंट तुम्ही देऊ शकता. असं गिफ्ट तुम्ही त्यांना देऊ शकता. तर ह्या गिफ्टबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या गिफ्टबद्दल पर्सनली इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्कसुद्धा करू शकता. Thank you very much. धन्यवाद. तुम्ही तुमच्या मुलाला हे गिफ्ट देऊ शकता.